सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये पालघर जिल्ह्यातील मोखाडा आणि जव्हार या जिल्हा परिषद शाळेंना जे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे, शालेय गणवेश वाटप करण्यात आलेला आहे, त्या गणवेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप जव्हारमधील पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते गजानन सहाणे यांनी केलेला आहे. मागील बातमीनुसार आपण आज त्यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. काय तथ्य आहे नेमकं त्यांनाच विचारूया. सहाणे साहेब, नेमकी काय वस्तुस्थिती आहे आपण आपल्याकडनं कळेल का?
सर्वप्रथम तुमच्या चॅनलचे मी आभार मानतो की या गंभीर विषयाकडे तुम्ही जनतेचं व शासनाचं लक्ष वेधतायत. तर सविस्तर याचं असं आहे की शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये शाळेमार्फत विद्यार्थ्यांना बूट व गणवेश द्यायचे आहेत आणि प्रकल्प संचालकांचं पत्र आहे की विद्यार्थ्यांचे मापं घेऊन जो कपडा शंभर टक्के पॉलिस्टर नाही त्या शासन पत्र आहे, जी आर आहे, हा जी आर आहे बघा, सतरा तीन पंचवीसला आहे.
शासनाच्या आदेशान्वये
गणवेश लाभार्थ्यांना विद्यार्थ्यांचे मापं घेण्याबाबत स्पष्ट सूचना करण्यात आलेल्या आहेत.
नेमका आपला आरोप काय?
आरोप असा आहे की जो गणवेश वाटप झालाय तो निकृष्ट दर्जाचा आहे, दर्जाहीन आहे, तो विद्यार्थ्यांना मापात नाहीये, कारण तो तयार दिलाय. उल्हासनगर येथून तो शिवून आणलेला आहे तयार गणवेश. माझ्या माहितीप्रमाणे तो गणवेश पंच्याऐंशी ते नव्वद रुपयाला जास्तीत जास्त भेटतो उल्हासनगरला. मी माहिती घेतली, माझे काही मित्र आहेत दुकानदार, त्यांच्याकडनं. जो बूट वाटप झालेला आहे तो बूट एक साठ सत्तर रुपयाचा बूट आहे. शासनाकडनं त्या बुटासाठी एकशे सत्तर रुपये आलेले आहेत, गणवेशासाठी तीनशे रुपये आलेले आहेत. आणि हे जे सगळं चाललंय हे जव्हारमधील एका पंचायत समिती शिक्षण विभागातील विस्तार अधिकारी यांच्या आशीर्वादाने चाललंय. कारण शासकीय निर्णय असा आहे का शाळेने खरेदी करायचा आहे, पण त्यांचे हा स्कॅम आहे, स्कॅम हा घोटाळा नाही, हा स्कॅम आहे, कारण करोडोचा आहे. तर ते हा स्कॅम कशा पद्धतीने राबवतात, तर त्यांचे जे काही चमचे केंद्रप्रमुख आहेत ते शिक्षकांना तोंडी सूचना देतात की जव्हारमध्ये एक दुकान आहे शिफा कलेक्शन म्हणून, त्यांचे प्रोप्रायटर काहीतरी आफताब मेमन आहेत, तर तुम्ही त्यांच्याकडनंच घ्या, कारण त्याचं कमिशन ठरलेलं आहे या अधिकाऱ्यांना. माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी पन्नास रुपये ड्रेस मागे ठरलंय त्यांना, म्हणून ते त्यांचे केंद्रप्रमुख शिक्षकांना तोंडी आदेश देतात, घाबरून देतात का पहिल्या दिवशी आपला ड्रेस द्यायचा आहे, त्याच्याकडनंच घ्या, तो त्यांनी आणले, आपलं त्रास वाचेल, म्हणून ती खरेदी होते. या घोटाळ्यात कोणताही शिक्षक मुख्याध्यापक सामील नाही. या सर्व स्कॅममध्ये शिक्षक व मुख्याध्यापक बिलकुल सामील नाही आहेत.
आणि माझे काही शिक्षक मित्र, मुख्याध्यापक माझ्याकडे आले, मला बोलले का सहाणे साहेब, तीनशे रुपयामध्ये गणवेश पूर्ण होत नाही. तर मला त्यांना एक उदाहरण द्यायचं आहे का जव्हार तालुक्यातील सगळ्यात जास्ती विद्यार्थी संख्या असलेली जिल्हा परिषद शाळा काळीधोंड येथील शाळेने ते गणवेश शिवून घेतलेत. जर त्यांना जमत असेल तर बाकीच्या शिक्षकांना पण ते जमलं पाहिजे. आणि मी स्वतः जाऊन तिथल्या मुख्याध्यापक, शिक्षक आणि एस एम सीच्या अध्यक्षांचं अभिनंदन करणार आहे, कारण त्यांनी खूप चांगले गणवेश शिवले. आणि शिक्षकांना माझं आव्हान आहे का आता जो पंधरा ऑगस्टच्या अगोदर एक दुसरा गणवेश द्यायचा आहे, तो कृपया करून चांगल्या दर्जाचा शिवून घ्या, जेणेकरून विद्यार्थी पण तुमचं नाव काढतील आणि शिक्षकांना पण एक बरं वाटेल का आपण चांगला गणवेश दिला. धन्यवाद.
शासनाचा येणारा पैसा आदिवासी विद्यार्थ्यांवरती जो आपण खर्च होतोय तो खर्च करताना शासनाचे नियम कशा पद्धतीने धाब्यावरती दब बसवले जातात आणि आदिवासींच्या विद्यार्थ्यांवर विद्यार्थ्यांच्या टाळूवरचं लोणं कसं खाल्लं जातं याचं मूर्तिमंत उदाहरण जव्हार पंचायत समितीमध्ये आपल्या निदर्शनास येत आहे. याबाबतची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी गजानन सहाणे यांनी केलेली आहे. बघूया काय कार्यवाही होते हा बघण्यासारखा पुढचा प्रश्न आहे. Makarand Patre, Lok Hind News, Palghar.